नमस्कार यूट्यूब कर, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. कमी कमी तेल पिणारी सोडा आणि इनोचा वापर न करता मुगाची भजी योग्य प्रमाणबद्ध अशा साहित्यासोबत सर्व रेसिपी टिप्स फॉलो करून कशा पद्धतीने बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण ही सोडा आणि इनोचा वापर न करता कमी तेलामधील मुगाची भजी जर शिकायची असेल ते पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत सर्व रेसिपी टिप्स फॉलो करून, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये A to Z संपूर्ण अशा रेसिपी टिप्स आपण आज पाहणार आहोत. ह्या संपूर्ण रेसिपी टिप्स फॉलो करून तुम्ही पण ही मुगाची भजी बनवली तर पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट अशी तुम्ही ही मुगाची भजी बनवू शकाल. भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 11 सप्टेंबर 2025, आज गुरुवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी गरमागरम खमंग कुरकुरीत सर्व रेसिपी टिप्स फॉलो करून आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील मुगाची भजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. एका मिक्सरमध्ये 2 तास भिजवलेली स्वच्छ निवडून धुवून घेतलेली मुगाची डाळ आपल्याला घालायची आहे. आता ही मुगाची डाळ या मिक्सरमध्ये घेतल्याच्या नंतर 1 टेबलस्पून अशी ही भिजवलेली मुगाची डाळ साईडला ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अद्रकची तुकडे घालायचे आहेत, अर्धा इंच अद्रकचा तुकडे 2 घालायचे आहेत, ओवा, धणे, जिरे, बडीशेप अर्धा अर्धा टेबलस्पून आपण धने, जिरे, बडीशेप, ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे. थोडीशी कोथिंबीर हिरवीगार घालायची आहे ह्याच्यामध्ये. आता यामध्ये हळद घालायची आहे, हळद 1/4 टेबलस्पून हळद घालायची आहे. अर्धा TSP म्हणजे अर्धा बेबी टेबलस्पून ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून थोडंसं असं पाणी घालून ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक करून सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण हे बॅटर तयार केलं. आता एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये छान अशी निवडून धुवून चिरून घेतलेली एक पळीभर अशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे, म्हणजे अर्धी वाटी वगैरे अशी घालायची आहे कोथिंबीर. आता हे बॅटर आहे मुगाच्या भजीचं, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे, या बाउलमध्ये घालायचं आहे, या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे 1 टेबलस्पून साईडला आपण ठेवली होती मुगाची डाळ भिजवलेली ती सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि हे जे मुगाच्या भजीचं बॅटर आहे हे छान असं 2 ते 3 मिनटं हाताने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मुगाच्या भजीचं बॅटर आहे ना अगदी फसफसल्यासारखं होईल आणि मस्त असे स्पॉन्जी कुरकुरीत असे आपले भजी होतात. पहा, हाताने हे बॅटर फेटल्यामुळं आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालायची सुद्धा गरज पडली नाही. आणि आपण जी डाळ भिजवलेली साईडला ठेवली होती 1 टेबलस्पून, ती घातल्यामुळे ह्या भजीला एक कुरकुरीतपणा सुद्धा जाणवतो आणि ही भजी अगदी स्पॉन्जी आणि कुरकुरीत होते. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालायचं, तेल तापून द्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि ह्या लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे. तर पहा, आपण ही भजी तळण्यासाठी तेलामध्ये घातली, एक 2 मिनटं थांबलो. 2 मिनटं थांबून ही भजी आपल्याला तेलामधली पलटी करून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर ही भजी पलटी केल्याच्या नंतर पुन्हा 2 मिनटं ही भजी पलटी करून मस्त अशी ह्या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. म्हणजे टोटल जवळजवळ 4 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही भजी तळून घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने 4 मिनटं या तेलामध्ये आपण छान अशी ही भजी तळून घेतलेली आहे. अगदी कमी तेल पिते ही भजी. जर तुम्हाला ॲसिडिटीचा वगैरे त्रास असेल, जर चण्याचं पीठ कोणाला चालत नसेल, चण्याच्या भजी जर चालत नसतील, ज्यांना जे कांदा लसूण वगैरे खात नसतील त्यांच्यासाठी अगदी उत्कृष्टरित्या असा हा पर्याय आहे मुगाच्या डाळीची भजी. खूप मस्त होते, भन्नाट होते पहा ही मुगाच्या डाळीची भजी. आणि एक विशेष म्हणजे मुगाची डाळ ही प्रोटीनयुक्त असते आणि हेल्दीसुद्धा असते. तर त्यासाठी ही मुगाची भजी तुम्ही जरी करून खाऊ घातली घरातल्यांना मुगाची भजी खाल्ल्याचा आनंद आणि आपल्याला मुगाची डाळ आपल्या घरातल्यांच्या पोटात गेल्याचा आनंद, हो की नाही? 2 in 1 आपला फायदा होतो. तर यूट्यूब फॅमिली पहा, मस्त अशी ही आपली गरमागरम खुसखुशीत सर्व रेसिपी टिप्स फॉलो करून आपण ही मुगाची भजी आज बनवलेली आहे, मुगाच्या डाळीची भजी. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.